कृषीप्रधान असलेल्या भारतामध्ये कृषी संस्कृती वाढावी, जोपासली जावी यासाठी फलीच्या माध्यमातून जळगावमध्ये गेल्या दहा वर्षापासून अनोखा उपक्रम राबवला जातोय. यंदा हे फलीचं दहावं संमेलन आहे. फ्युचर agriculture मधलं लीडरशिप क्रिएट करण्यासाठीचा हा सुंदर उपक्रम राबवला जातोय आणि ज्यामध्ये शालेय विद्यार्थी मोठमोठ्या प्रमाणावरती इनोव्हेशन क्रिएट करतात आणि त्या इनोव्हेशनच्या माध्यमातून शेतीमध्ये एक वेगळी क्रांती घडवण्याचा प्रयत्न केला जातो. आता आपण एका स्टॉलवरती आहोत. अ, कुठून आलेले आहात तुम्ही?
Hand weeder.
हा?
Hand weeder.
नहीं नहीं, कुठून आले आहात? कहाँ से आए हो आप?
Hindi, गुजराती.
गुजरात से.
हाँ.
अच्छा, क्या आपने इनोवेशन क्रिएट किया हुआ है?
हमने ये हैंड वीडर बनाया है. जो हमारा मेन प्लांट होता है, उसके आजू बाजू में से जो ग्रास उगता है, उसको दूर करने में ये हमारी हेल्प करता है और ये चार लोगों का काम अकेले में ही कर लेता है.
अच्छा, खर्चा कितना है उसका?
ये टू थाउजेंड से टू थाउजेंड फाइव हंड्रेड तक का है.
अच्छा, मग आप करके बताओ हमें कैसा वर्क करता है. दोन हजार ते पंचवीसशे रुपयामध्ये बनवलेलं हे इनोव्हेशन आहे. जे गवत असतं पिकाच्या आजूबाजूला उगलेलं, ते कटिंग करण्याचं काम हे अ, यंत्र करतं आणि या माध्यमातून ते गवत कसं कटिंग केलं तर आपल्याला या मुली दाखवत आहेत. गुजरात राज्यातल्या या मुली आहेत, गुजरातवरून आल्या आहेत. शिक्षणासोबत शेतीमध्ये विविध उपक्रम करण्यासाठीचा फलीचा हा अत्यंत सुंदर उपक्रम आहे. आपण इतरही स्टॉलवरती अ, जाऊयात आणि अ, त्या ठिकाणची माहिती घेऊयात. अ, कुठून आलेले आहात तुम्ही?
गुजरात.
गुजरात से. क्या बनाया आपने?
Agriculture farm.
Agriculture farm. अच्छा, क्या है उसमें नया क्या बनाया हुआ है?
तो हमने उसको नीचे प्लांट है, ऊपर पैनल है, तो उसकी सौर ऊर्जा जो आएगी तो सौर ऊर्जा उत्पन्न होगी तो प्लांट को सौर ऊर्जा मिलेगी उससे, और उससे हमारा ग्रीन हाउस का खर्चा भी बच जाएगा.
अच्छा. सौर ऊर्जेपासून पिकाचं संरक्षण कसं करावं यासाठीचं एक इनोव्हेशन त्यांनी त- तयार केलेलं आहे. विद्यार्थी नवनवीन इनोव्हेशन घेऊन या ठिकाणी येत असतात आणि त्या माध्यमातून शेतीमध्ये बदल घ- घडवण्यासाठी प्रयत्न केला जातो. त्याचप्रमाणे शेतीमध्ये क्रांती तर होतेच आहे, परंतु शेतीमध्ये देखील उद्योग व्यवसाय वाढावा यासाठी देखील प्रयत्न केला जातोय फलीच्या माध्यमातून. अं, कुठून आलेले आहेत मित्रांनो तुम्ही?
हिंदी में बात.
आप कहाँ से आए हो?
हाँ, गुजरात से.
आप सब गुजरात से हो?
हाँ.
क्या लाए हो आप?
हाँ, ये डायरेक्ट मल्च प्लांटर है.
अच्छा, क्या करता है वो?
और वो जो मल्टी पेपर होता है ना, उसके अंदर हमें होल होल करते हैं और उसको पौधा लगाना है. इससे हमें डायरेक्टली इसको डालना है और उसको रोल करके प्रेस करना है, तो हमें डायरेक्ट मल्टी पेपर के अंदर ज़मीन में ये प्लांट घुस जाता है.
अच्छा, ये कितने का है? कितना खर्चा है?
पंद्रह सौ का.
पंद्रह सौ रुपए का.
हाँ.
आपने खुद बनाया है?
अ, मैम ने बना के दिया है.
अच्छा. मल्चिंग पेपरवरती ज्यावेळेस शेती केली जाते त्यावेळेस अ, जे रोप आहे ते रोप रोपण्यासाठीचं हे यंत्र आहे आणि ते अ, अतिशय कमी दरामध्ये बनवलेलं आहे. असे अनेक इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट्स आहेत.
अ, माझ्या मते या ठिकाणी बहुतांश गुजरात अ, राज्यातनं आलेली काही विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विविध स्टॉल या ठिकाणी साकारण्यात आली आहेत आणि त्या माध्यमातून शेतीमध्ये एक नवीन बदल, नवीन क्रांती घडावी यासाठी प्रयत्न केला जातोय. फलीच्या माध्यमातून हा संपूर्ण उपक्रम राबवला जातोय. आम्ही या फलीच्या माध्यमातून राबवले जाणाऱ्या विविध स्टॉलची माहिती देखील आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. परंतु तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. अभिजित पाटील, आवाज मराठी, जळगाव.
जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.